Hello, welcome back to my channel. I hope तुम्ही well. तर खूप दिवसांनी तुम्हाला भेटतो. त्याचं कारण हे आहे की बरं नव्हतं, जास्त अशी बरं नव्हतं. तर आता जरा कुठे बरं वाटलं तर म्हटलं आपण आपलं काम सुरू करूया आणि मी तुमच्यासोबत डेली रुटीन ब्लॉग शेअर करत असते. तर आज म्हटलं आपण वेगळ्या विषयावरती व्हिडिओ करूया, शेअर करायचं. तर काय मी असा विचार केला की आपले मराठी सण येत आहेत, आता सण सुरू होतात. तर मी आज तुमच्यासोबत blouse design collection share करणार आहे आणि हे ब्लाऊज शिवताना मी कोणत्या गोष्टी लक्षात घेऊन ब्लाऊज स्टिच करते आणि माझे काही डिझाईन आहेत ते मी कुठून blouse design कुठून निवडते, कोणत्या ॲपवर, ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, तर याला मी सिम्पल बनवून ठेवलेला आहे. बॅक साईडला आहे, पान आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जे पाहिजे ते बटन्स लावायला स्टिच करते. आणि मी शक्यतो चांगले जे साड्या असतात ना पार्टी वेअर आणि फेस्टिवल वेअरसाठी, तर त्यांच्यासाठी मी पॅडेड ब्लाऊज स्टिच करते. कारण की कसं आहे की स्ट्रॅप्स वगैरे दिसतात ना, स्ट्रॅप्स दिसतात ना, सो ते दिसत नाही, ते अवॉइड करण्यासाठी बॅक साईडला पण ते आपण शिवला तर खूप इश्यू होतो, त्यासाठी मी पॅड शिवते. आणि ज्या काही सिम्पल साड्या आहेत घरी आपण डेली नेसतो, तर त्या मी सिम्पल फेमस आहे. ट्रेंड सुरू होता त्यावेळी हा जो मी साडी ती मी हळदीला नेसली होती, देवाच्या हळदीला, आणि ही लग्नाला नेसली होती. लग्नाला ही नेसली होती, खूप छान आहे. आणि हा पण पॅडेड शिवला आहे ब्लाऊज. आणि ह्याचा तो बॅक नेक आहे ना, बॅक साईड, तो मटका गळा तेव्हा कसं फेमस होता तो, ती डिझाईन. सो मी मटका गळा शिवलेला आहे, खूप सुंदर दिसतो. सिम्पल आहे पण खूप एलिगंट सुंदर लुक देतो बॅक साईड आणि ऑन दिलेली आहे. सिम्पलच आहे, तुम्ही पाहू शकता, खूप छान लुक होतं. ब्लाऊज मी स्टिच केला. तर हा जी माझी डोहाळी साडी होती तर त्यावरचा हा ब्लाऊज आहे. तर नेहमीप्रमाणे मी पॅडेड ब्लाऊज शिवते आणि ह्याचे स्लीव्ह ते साईज आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता चुन्या आहेत, चुन्या दिलेल्या आहेत, छान वाटतं. ब्लाऊज वेअर केल्यावर खूप छान वाटतं. आणि आपण ही असा अशी डिझाईन स्क्वेअरमध्ये पण आहे, पूर्ण स्क्वेअर नाही आहे, राऊंड राऊंड आहे, तसा शेप दिलेला आहे त्यांनी. खूप छान स्टिच करतात ब्लाऊज आणि नॉट दिलेली आहे, कारण मला सिम्पलच हवा होता, कारण ब्लाऊज ते साडी पण आणि ब्लाऊज पण कसं भरीव आहे म्हणून. सो मग त्यानंतर माझ्या आई माझ्या डोहाळे जेवणाला जी साडी घेतली होती ना, त्यामध्ये कसं ब्लाऊज स्टिच करून भेटणार होता आणि हे कसं आधी स्टिच करून ठेवली होती, हा ब्लाऊज ठेवला होता, साडी नेसली झाली तर ती साडी मी त्यावेळी डोहाळे जेवणाला नेसली आणि ती साडी ब्लाऊज स्टिच करायला ठेवली दिली होती नंतर. आणि या साडीचा पण ब्लाऊज सुंदर शिवलाय त्यांनी. या साडीला स्लीव्ह आहेत ना, ते काही स्लीव्ह शिवलेले आहेत आणि हा पण खूप असा छान वाटतं ब्लाऊज वेअर केलं साडीवर खूप छान वाटतं, पण थोडा बॅक साईडला काही वेगळा गळा शिवलेला आहे. मी कधी असे डिझाईन नाही, अशा डिझाईन नाही स्टिच करत, पण मला आहे ना त्या ॲपवरती ही डिझाईन आवडली होती. एका मॉडेलने किंवा एका मुलीचा I think photo होता, खूप छान डिझाईन वाटत होती साडीवर. सो मी ट्राय केलेलं आहे, माहीत नाही पण छान वाटली मला. सो अशा पद्धतीने बॅक साईडून ब्लाऊज स्टिच केले आहे आणि इथे त्यांनी लेस लावलेली आहे, त्यांनी त्याच्याच पद्धतीने स्टिच केला आहे. फक्त डिझाईन सांगितले होते की मला कसं पाहिजे. सो त्यांनी ना इथे खाली ना खूप कट आहे, खाली असं कट दिले आणि इथे not fix केलेला आहे, नॉट बांधण्याची गरज नाही म्हणून फिक्स केलंय स्टिच. छानशी लेस राऊंड नेक केलेला आहे आणि एका साईडला त्यांनी लेस लावलेली आहे गोल्डन आणि ऑरेंज कलरची, ऑरेंज रेडिश कलर मध्ये आहे, खूप छान वाटतं.
त्यानंतरचा ब्लाऊज आहे ग्रीन कलरचा, ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज आहे. तर माझ्या मोठ्या जावेंनी डोहाळी जेवणाला जी साडी दिली होती ना, तर त्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर खूप छान ब्लाऊज स्टिच केलेला आहे हा. आणि वटपौर्णिमेला मी ही साडी नेसली होती. आणि या साडी ब्लाऊजचे स्लीव्ज आहेत ना, ते पफ स्लीव्ज शिवलेले आहेत आणि छान असे लहान लहान असे प्लेट्स दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि मागे ना पानगळा आहे आणि त्याला अशा पद्धतीने त्यांनी लेस लावलेली आहे गोल्डन आणि ग्रीन कलरमध्ये, खूप छान वाटतं. आणि नॉट दिलेली आहे.
आणि हा सुद्धा पॅडेड स्टिच केला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो ब्लाऊज आहे ना कोणत्याही साडीवरती वेअर करता येईल, कारण ब्रॉकेटमध्ये आहे आणि ग्रीन कलर हा कोणत्याही साडीवरती छान मॅच होतो हा ब्लाऊज. त्यानंतरचा ब्लाऊज आहे वाईन कलरच्या साडीवरचा. तर ज्या मॅडमकडून मी साडी सेल करते ना तर त्यांच्याकडूनच मी माझ्यासाठी साडी परचेस केली होती. खूप छान आणि ट्रेंडिंगमध्ये साडी होती, आता पण आहेच. त्या साडीवरचा जर फोटो असेल तर मी अटॅच करेन. आणि या साडीवरचा ब्लाऊज पण असा वर्क केलेला आहे, स्लीव्जला ऑलरेडी वर्क केलेला येतो, म्हणून फारसं काही डिझाईन करायची आवश्यकता नाही आहे स्टिच करताना. पण या ब्लाऊजची पण स्लीव्ज आहे ते 3/4 साईजमध्ये आहे आणि इथे छान असं लहान असा पफ दिलेला आहे. लुक छान येतो अशा लहान लहान डिझाईनमुळे. आणि असे छान छान लहान लहान असे प्लेट्स आहेत, पफ दिल्यावरती खूप छान लुक येतो. आणि बॅक साईडला मी सिम्पलच गळा ठेवलेला आहे, राऊंडमध्ये राऊंड नेक आहे आणि नॉट दिलेली आहे. आणि हा सुद्धा पॅडेड ब्लाऊज आहे. त्यानंतर हर्षच्या बर्थडेला मी पिंक कलरची साडी परचेस केली होती फ्लिपकार्टवरून. तर प्लेन साडी होती, पण तिचा ब्लाऊज आहे ना तो पूर्ण वर्क केलेला आहे. पण पूर्ण वर्क केले असल्यामुळे ना कोणतीही डिझाईन करता येत नाही अशा ब्लाऊजला. तर या साडीवरचा ब्लाऊज मी 3/4 स्लीव्ज ठेवले आहे या ब्लाऊजला. आणि बॅक साईडने राऊंड नेक आहे आणि टसल्स आहे, सॉरी नॉड आहे ना, तर त्याला ना असे लटकन त्यांनी स्टिच केले आहेत काकीने त्या. सो खूप छान लुक येतो, सिम्पल आहे पण खूप छान लुक येतो. ब्लाऊज आहे हा शिवशाही पैठणीवरचा ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर साडी आहे. माझ्या आईला एका लग्नात मिळाली होती, पण मी आईकडून ती मागून घेतली आणि आईने मला ती दिलीच. आणि त्यावरचा ब्लाऊज मी असा स्टिच केलेला आहे. एकदा 3/4 साईजमध्ये स्लीव्ज आहेत, कारण की काठ खूप सुंदर आणि ब्रॉड आहेत, त्यामुळे 3/4 साईजमध्ये मी स्लीव्ज ठेवलेले आहेत. त्यानंतर लहान लहान असे प्लेट्स दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता, छान लुक येतो. फोटो असेल तर मी अटॅच करेनच. लहान लहान असे प्लेट्स आहेत आणि त्यावरती मी मणी लावलेले आहे. खूप छान वाटतं, खूप छान दिसतात. आणि इथे ना गोल्डन कलरची लेस दिलेली आहे.
आणि बॅक साईडने राऊंड नेक आहे. नंतरचा ब्लाऊज आहे गडवाल, कॉटन गडवाल. माझ्याकडे जी साडी आहे ना ग्रे कलरची, तर त्या साडीवरचा ब्लाऊज आहे. सिंपल शिवलेला आहे कारण सिंपलच खूप छान वाटतो ब्लाऊज. आणि 3/4 साईजमध्ये स्लीव्ज आहेत आणि हा सुद्धा पॅडेड आहे ब्लाऊज आणि राऊंड डीप नेक आहे, राऊंड डीप नेक आणि त्याला नॉट दिलेली आहे. हा ब्लाऊज आहे, तुम्ही डार्क ब्राऊन म्हणू शकता किंवा कॉफी कलर म्हणू शकता आणि खूप छान ब्लाऊज आहे. तर हा सुद्धा मी पॅडेड स्टिच केलेला आहे. आणि ही साडी जी आहे ना ती माझ्या लहान जावेने माझ्या ओटभरणीला दिली होती. सो अशा पद्धतीने मी स्लीव्ज ठेवलेले आहेत. ताई काकींना म्हणाली होती तुम्हाला जी डिझाईन आवडेल ती तुम्ही स्टिच करा, तर अशा पद्धतीने त्यांनी स्लीव्जला डिझाईन दिलेली आहे. खूप सुंदर दिसते डिझाईन, खूप छान दिसते. आणि इथे हर्ष उठल्यामुळे ना हर्षला घेऊन व्हिडिओ करावा लागतो. मी वेअर करून दाखवते कशा पद्धतीने हा ब्लाऊज दिसतो. I hope तिने काही लुक येतो. लहान लहान प्लेट्स आहेत आणि इथे त्यांनी ब्रॉच लावलेला आहे, डायमंड बटनही म्हणता येईल, डायमंड वर्क केलेला आहे त्याला. तर अशा पद्धतीने काहीसा लुक येतो त्याला, खूप छान वाटते. बटन लावला आहे, बटन म्हणता येईल, ब्रॉच म्हणता येईल, तर खूप छान वाटतं आणि छान लुक येतो. कारण ब्लाऊज प्लेन आहे, फक्त हाताला जरीचा काठ आहे हाताला. तर अशा पद्धतीने त्यांनी स्लीव्हजला डिझाईन दिलेली आहे. बॅक साईडला त्यांनी अशा पद्धतीने गळा स्टिच केला आहे, पान गळा, आणि त्याच आकाराने त्यांनी आपली लेस लावली आहे गोल्डन कलरची आणि नॉट दिलेली आहे. अशा पद्धतीने त्यांनी लटकन स्टिच केलेले आहे, ब्लाऊजच्याच फॅब्रिकचे लटकन. अजून एक ब्लाऊज आहे, तर अशा पद्धतीने बॅक साईडला गळा आहे आणि इथे बटन दिलेलं आहे आणि इथे ब्लाऊजच्याच फॅब्रिकचं हे पोटली बटन तयार करून स्टिच केलेले आहे आणि नेव्ही ब्लू कलरची स्लीव्ज आहेत आणि स्लीव्जला अशा पद्धतीने डिझाईन दिलेली आहे. तर हे होतं माझं blouse design collection. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळे, तुमच्या छान छान कमेंट्समुळे, लाईकमुळे आम्हाला प्रोत्साहन मिळतं नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आणि ते तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care to all.